वडूजमधील मोरया इलेक्ट्रॉनिक्स व मोबाईल शॉपिंगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. दुसरी गोष्ट, या दसरा दिवाळी निमित्त ह्यांनी आपल्या ग्राहक मित्रांसाठी जबरदस्त ऑफर आणली बरं का. असली ऑफर भागात नाही. पूर्ण व्हिडिओ बघा सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी. कोणताही कसलाही तुम्ही फ्रीज घ्या, त्याच्यावरती तुम्हाला भेटणार क्रॉम्प्टन मिक्सर फ्री. दुसरी गोष्ट, मोबाईल ही त्याचं स्टँड ही भेटणार आहे, पाण्याची बॉटल ही त्या संग भेटणार आहे. अजून एक महत्वाचं, आपल्याला कोणतीही आटा चक्की घ्या महाराजाची, त्याच्यावरती तुम्हाला भेटणार बत्तीस इंची एलईडी मोफत. अजून एक महत्वाची गोष्ट, कोणताही एलईडी घ्या, त्याच्यावरती तुम्हाला होम थिएटर मोफत. महत्वाची गोष्ट शेतकऱ्यांसाठी, दूध काढणी यंत्रावरती तुम्हाला लाईट गेल्यानंतर हे पेट्रोलचं इंजन मोफत भेटणार आहे. आपल्या या शोरूम पासून वीस किलोमीटर अंतरापर्यंत होम डिलिव्हरी फ्री असणार आहे, इन्स्टॉलेशन फ्री असणार आहे. सर्व प्रकारचं म्हणजे महत्वाचं बजाज फायनान्स सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. या सुवर्ण संधीचा लाभ घेण्यासाठी तुम्ही नक्की वडूजमधील मोरया मोबाईल शॉपी व इलेक्ट्रॉनिक्सला भेट देऊ शकता.